नमस्कार मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा बालशिवराय इथं आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तलवार काढ. शाबाश. नमस्कार मित्रांनो, माझ्या केकी the trek log या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अजिंक्यतारा किल्ल्यावर आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र प्राध्यापक सूर्यकांत अंताटे आणि त्यांचा मुलगा संकल्प. शाहूपुरी करंजेतून हा एक विद्यार्थी आलेला आहे किंवा हे ज्योत घेऊन निघालेले आहेत आणि आपण पाहू शकता यांनी पायामध्ये चप्पल घातलेली नाही आणि ही शिवभक्त खूप भक्तिभावाने या ठिकाणी ज्योत घेऊन हे जात असतात. असे अनेक शिवभक्त या ठिकाणाहून आज सकाळपासून ज्योत घेऊन गेलेले आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करत असतात. आता मगाशी मी दाखवलं वर ते म्हणजे छत्रपती शिवरायांच्या भक्तिभावाने पायात चप्पल न घालता चिमुकली मुलं, लहान लहान मुलं ज्योत घेऊन जाताना. आणि आता हे मी जे दाखवतो आहे हे म्हणजे कचरा, प्लास्टिकचा कचरा आणि ह्या पद्धतीने हे आमच्याच शिवभक्तांनी हा केलेला कचरा आहे. इकडंसुद्धा आपण बघू शकता, म्हणजे हे फक्त गडाच्या सुरुवातीला इतका छान असा सुंदर रोड बनवलेला आहे, सुंदर असा हा परिसर आहे आणि आपण स्वतः शिवभक्त म्हणून घेत असतो, परंतु आपल्याला न कळत, मी म्हणेल काही वेळेला याचा आपल्याला संस्कार नाही येत, आपल्याला याची माहिती नाही आहे आणि म्हणून न कळत हा प्रकार घडतो आहे आणि याविषयीचा संस्कार रुजावा यासाठी या व्हिडिओचं प्रयोजन आहे. या ठिकाणी शिवजयंती भावाच्या आता आपण अजिंक्यतारा येथील महादेव मंदिराच्या जवळ आलेलो आहे आणि आज शिवजयंती आणि या शिवजयंतीनिमित्त आमचे मित्र प्राध्यापक आदाटे सर यांनी सकाळीच येथील एक 40-50 झाडांना पाणी दिलं आणि ते माझी वाट बघत होते आणि मला थोडा उशीर झाला, परंतु आता आम्ही या गडावर माझा जो उपक्रम आहे प्लॅस्टिकमुक्त गड किल्ले आणि परिसर धार्मिक स्थळे, आणि त्यानिमित्ताने ते आता मला मदत करणार आहे, माझ्या उपक्रमात सहभागी होणार आहेत. आणि आम्ही आता इथून प्लॅस्टिक जो काही कचरा आहे जेवढाही सापडेल आता गडावर, कारण आपण मगाशी मी व्हिडिओत सुरुवातीला दाखवलं की आलेले गडप्रेमी हे नकळत प्लास्टिक कचरा हे गडावर टाकत असतात, तर आपण आता ते स्वच्छ करूया. आम्ही पूर्वी जो काही आजोबा वड स्वच्छ केला होता तो आजोबा वड अजूनही स्वच्छ आहे आणि त्या परिसरातील सगळी आम्ही कचरा वगैरे स्वच्छ केला होता आणि आज बघितल्यावर फार आनंद वाटत आहे. समोर आपल्याला सदर दिसत आहे, अजिंक्यतारावरील ही सदर, आणि या सदरेवर काल रात्री मशाल महोत्सव झालेला आहे. इथं ज्या पद्धतीने आम्ही प्लास्टिक स्वच्छ करतो त्याच पद्धतीने ही चार मुलं ही गावातून आली होती आणि त्यांना कोणतरी सांगितलं, कोणी सांगितलं तुम्हाला? खालच्या सारथी ग्रुप. तर त्या सारथी ग्रुपने यांना ही दोन पोती दिली आणि ह्या चार मुलांनी ते अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम केलं. त्याबद्दल मी आजच्या शिवजयंतीनिमित्त त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो, आभार मानतो. अशाच पद्धतीचं स्वच्छता ही सेवा हा संस्कार विद्यार्थ्यांमध्ये, युवकांमध्ये सुरू व्हावा याच उद्देशाने आम्ही ह्या गोष्टी करत असतो. खाली जर आपण बघितलं तर आपल्याला दिसून येईल की बघा किती कचरा आहे. म्हणजे ही एवढी मोठ्या मोठ्याने जय शिवाजी जय भवानी म्हणत जाणारी ही अशी वरून खाली टाकत असतात. आणि हे आमचे मित्र आदाटे सर आणि त्यांचा मुलगा हे स्वच्छता करत आहेत. म्हणजे आपण फक्त शिवजयंती साजरी करत असताना महाराजांचा जयघोष तर केलाच पाहिजे, पण त्या जयघोषाबरोबर स्वच्छताही केली पाहिजे आणि स्वच्छतेचा संदेश दिला पाहिजे. हे बघा, हे गृहस्थ त्यांनी आमचं ऐकलं आणि त्यांना पटलं आणि ते आता स्वतः या ठिकाणी प्लास्टिकच्या बाटल्या टाकत आहेत. तर अशा जर सद्गृहस्थांची गरज आहे छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांना आणि आजच्या या महाराष्ट्राला. इथं अडगडीच्या ठिकाणीही लोकांनी इथं कचरा टाकलेला आहे बघा.
मला असं वाटतं काही काही वेळेला की हे संस्कार नसल्याने होतं आहे आणि हा संस्कार आमच्या आदाटे सर त्याच्या मुलाला देत आहेत संकल्पला, आणि हा भविष्यातला संकल्प निश्चितपणाने हा संकल्प करेन आणि काही लोकांना चांगलं ज्ञान देईल, स्वच्छतेचा संस्कार देईल. हे बघा, ज्योत घेऊन लोक येत आहेत आणि अतिशय आस्थेने पायात चप्पल न घालता ही लोक ज्योत घेऊन जात असतात आणि यांची आस्था आणखीन पुढे आम्हाला जागृत करायची आहे की त्यांनी कमीत कमी कचरा करू नये, गड स्वच्छ ठेवावेत, सुंदर ठेवावे आणि खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी करावी. कचरा करू नका, आमचा संदेश आहे तुम्हाला.
रायगड कॅम्प.
हो, कचरा करू नका म्हटलं. रायगड कॅम्पचा आहे होय. हां, या विद्यार्थ्याने माझ्याबरोबर रायगडला स्वच्छता केली होती. आज आम्ही इथं आलेलो आहे बघ.
मठात राहिलेलो.
हां, आता तुझं काम काय आहे हे बघ, सर आज उचलतायत, माझ्याबरोबरचे सर आहेत आता ते सर इंग्रजीचे प्राध्यापक. तुझं काम काय आता? स्वच्छतेचा संदेश दुसऱ्यांना द्यायचा, सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा. आपण कचरा करायचा नाही आणि दुसऱ्याला करू नाही द्यायचा. काय नाव तुझं?
रोहन डीके.
रोहन डीके. कॅम्पला होता ना रायगडला? छान.
या ठिकाणी डॉक्टर कमलसिंग क्षत्रिय सर शिवजयंतीच्या निमित्तानं जो कचरा या ठिकाणी झालेला आहे अजिंक्यतारा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी, त्या ठिकाणी स्वच्छता करत आहेत. या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्तानं आणखी एक ग्रुप जो आहे तो अजिंक्यतारा किल्ल्यावरती शिवजयंतीच्या निमित्तानं होणारा जो कचरा आहे तो गोळा करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आणि हेच काम शिवजयंतीच्या निमित्तानं विचारानं विवेकानं व्हायला पाहिजे. एका बाजूला फक्त घोषणा आणि बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा या गोष्टींच्या बाबतीतली जी सजगता आहे किंवा जी जाणीव आहे ती व्हायला पाहिजे. अशा पद्धतीच्या प्रबोधनाचा जो जागर आहे तर तो व्हायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं ही शिवजयंती साजरी केल्यासारखी होईल.
सारथी संस्थेतील काही सदस्य अजिंक्यतारा किल्ल्यावर आज शिवजयंतीनिमित्त जो काही कार्यक्रम होता तिथं स्वच्छतेसाठी आलेले आहेत आणि या सर्व युवकांनी इथं स्वच्छता केली. आम्ही करत होतो आणि आम्हाला करता करता ही लोकं भेटलीत. मी त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीच्या काही संस्था आणि काही युवकांची खूप गरज आहे की जेणेकरून आपले छत्रपती शिवरायांचे गड किल्ले स्वच्छ राहतील.
आले फोटो काढायचे थांब जरा. आले.
सगळ्यांनी इथं गोळा केलेला आहे कचरा आणि आता ट्रॅक्टर बोलवून तो ट्रॅक्टरमधून हा संपूर्ण कचरा नेला जात आहे. तर आपण सर्व शिवप्रेमींनी याची योग्य ती दक्षता घ्यावी आणि यातून संदेश घ्यायला हवा आहे, आपण काय शिकायला हवा आहे. आपल्या नकळत आपल्याकडून ज्या काही गोष्टी होत आहेत त्या टाळल्या पाहिजेत. आपली गडकिल्ले स्वच्छ ठेवली पाहिजेत. हे बघा, हे एवढं पोतं भरून या सारथी ग्रुप आणि आम्ही त्यांना मदत केली. आम्ही सगळ्यांनी मिळून हे एवढा कचरा या ठिकाणी गोळा केलेला आहे. नगरपालिकेच्या ट्रॅक्टरमधून हा कचरा आता पुन्हा खाली नेला जात आहे.
नमस्ते, जय शिवराय. मी दिगंबर सावंत आणि हे माझ्याबरोबर आले सारथीचे संशोधक विद्यार्थी की आम्ही सारथी पुणेच्या अंतर्गत विविध कार्यालयातून आलेलो आहे की शिवजयंतीनिमित्त हिरोजी इंदलकर किल्ले संवर्धन कार्यक्रमाअंतर्गत आम्ही आज किल्ला अजिंक्यतारा सातारा इथे जे काही काल कार्यक्रम झाला मशाल महोत्सव, त्याच्या तो कचरा झाला होता तो आज सगळा आम्ही स्वच्छ केला आणि आम्ही काहीतरी नवीन उपक्रम शिवजयंती कशा प्रकारे साजरा करता येईल या प्रकारे आम्ही आज एक उदाहरण ठेवलेलं आहे आपल्या नवीन पिढीसमोर.
जय शिवराय. आम्ही सर्व पुणे कोल्हापूर विभागातून सारथीमार्फत इथं गड संवर्धन करण्यासाठी, म्हणजे जो काही झालेला कचरा आहे तो गोळा करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत आणि प्रत्येक विभागातून आम्ही इथं सर्वजण उपस्थित राहिलो आहोत.
धन्यवाद. आपण सर्व सारथी ग्रुप या सातारा येथील अजिंक्यतारा किल्ल्यावर आलात आणि आपण स्वच्छता केली. आमच्यासोबत, माझ्यासोबत माझे मित्र आदाटे सर, त्यांचा मुलगा आणि सर्व शिवप्रेमींनी या ठिकाणी स्वच्छतेच्या कार्यात हातभार लावला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय. तर अशा पद्धतीने आज अजिंक्यतारा या किल्ल्याची छत्रपती शिवरायांच्या जन्मदिवसानिमित्त आम्ही सर्वांनी स्वच्छता केली. स्वच्छते हीच सेवा आहे. स्वच्छतेचा संस्कार आपल्याला जनमानसात पोचवायचा आहे, या संदेशाने आज आम्ही कार्य केलं. आपणास व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा स्वच्छतेचा संदेश पाठवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.